हाय श्री स्वामी समर्थ. शक्य हे शक्य करतील स्वामी. आज गुरुवार आहे, व्हिडिओ स्किप करून पुढे नका जाऊ, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलला सबस्क्राईब करा, एक कमेंट करा छान असं. आणि <clears throat> चला एक आज आपण मंत्र म्हणूया, तारक मंत्र. तुम्हाला जर तारक मंत्र पाठ नसेल तर निदान ऐका, तर कानावर शब्द पडलेले सुद्धा तारक मंत्राचे लई चांगले असतात. आणि आपल्या घरामध्ये सुख समृद्धी येण्यासाठी हा मंत्र असतोय. प्रत्येकाने आपल्या घरात एक सकाळचं एक वेळा का होणार रोज ऐका हा मंत्र आणि पाठ होईल तुम्हाला लगेचच हा मंत्र. लई अवघड नाही, सोपा आहे, चारच कडवे त्या मंत्राचे. आणि सुख समृद्धी येण्यास माझ्या तर घरात कनी पहिलं लई किरकिर होती, मला अनुभव आहे. ह्या मंत्रामुळं कनी माझ्या घरातलं कनी शंभर पैकी सत्तर टक्के आता ही किरकिरी कमी झाली आणि समाधान झाली माणसं. नाहीतर लई येड्यासारखी करत होते सगळेच बरं का, फार लेकरं माणसं हे मालक सगळेच. आणि काही चुकी झाली तर कमेंट करून सांगा, असं नाही की एक मला राग आहे मग असं नाही, उलट मला चांगलं वाटलं की तुम्ही माझ्याकडनं काही चुकलं तर मला तुम्ही सांगताय म्हणून. तर चला आपण तारक मंत्र म्हणूया आणि पूर्ण एका व्हिडिओ स्किप करून जाऊ नका, स्वामींचे अपमान नका करू, पूर्ण व्हिडिओ ऐका, हा पूर्ण तारक मंत्र ऐका. मी तुम्हाला म्हणून दाखवते आणि माझ्याबरोबर म्हणण्याचा पण प्रयत्न करा, तुम्हाला पण पाठ होईल. मला पाठ आहे हा मंत्र, मी माझ्या कायम तोंडात असते, कायम सकाळ संध्याकाळ उठता बसता हा मंत्र म्हणल्याशिवाय तर मला चैनच पडत नाही. आणि आमचं लहान बाळ आहे त्याला सुद्धा हा मंत्र मी रोज ऐकवते आणि रोज ते मंत्र ऐकलं ना बरोबर झोपी जाते बाळ, माझ्या मुलीचं बाळ, माझी नात. चला चालू करूया आपण. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना. अतर्क्य अवधूत हे स्मरण गामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. जिथे स्वामी पाय तिथे न्यून काय, स्वय भक्त प्रारब्ध घडवी माय. आज्ञेविन काळ नाही त्याला, परलोकी ना भीती तयाला, अशक्य हि शक्य करतील स्वामी. उगाची भीतोसी भय हे पळू दे, जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे. जगे जन्म मृत्यू असे खेळ त्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा, अशक्य हि शक्य करतील स्वामी. खरा होई जागा श्रद्धे सहित, कसा होसी त्यावीन तू स्वामी भक्त. आठव कितीदा दिली त्यानेच साथ, नको डगमगू स्वामी देतील हात. अशक्य हे शक्य करतील स्वामी. विभूती नमन नाम ध्यानादि तीर्थ, स्वामीच या पंचामृतात. हे तीर्थ घे आठवे रे प्रचिती, न सोडी कदा स्वामी जय घे हाती. अशक्य हे शक्य करतील स्वामी. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना. प्रचंड स्वामी बळ पाठीशी, नित्य आहे रे मना. अतर्क्य अवधूत हे स्मरण व्हावे, अशक्य हि शक्य करतील स्वामी. अशक्य हि शक्य करतील स्वामी. अशक्य हि शक्य करतील स्वामी. श्री स्वामी समर्थ. अशक्य हि शक्य करतील स्वामी. पूर्ण ऐका, पूर्ण ऐकलेलं चांगलंच आहे, स्किप करून पुढे जाऊ नका, मंत्राचा अपमान करू नका. आणि चॅनलला एक सबस्क्राईब करा, कमेंट करा, शेअर करा. आणि ज्या ज्या बहिणींना माझ्या हा स्वामी मंत्र पाठ आहे ना, त्या बहिणीने तर जरूर कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला नमस्कार.